पहलगामजवळ वेसरणमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा कागल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध करण्यात आला. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कागल तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेनेनं पाकिस्तान विरोधात लष्करी कारवाईची मागणी केली असून पाकिस्तानवर दहशतवादी राष्ट्र असा शिक्का मारावा अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली आहे. काश्मीर खोऱ्यातील पहलगामजवळील वेसरण परिसरात दहशतवाद्यांनी हृदयद्रावक हल्ला केला. या अमानवी कृत्यात तब्बल तीसहून अधिक निरपराध हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला असून पंधराहून अधिक जण गंभीर जखमी झालेत. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा थेट हात असल्याचे संकेत मिळाले असून भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी युनोमध्ये पाकिस्तानविरोधात तीव्र निषेध नोंदवला आहे. त्यांनी पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून घोषित करण्याची मागणी युनोला केली आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं देखील दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं देखील केंद्र सरकारकडे ठाम भूमिका घेण्याची मागणी करत कागल तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असं म्हटलं आहे की या हल्ल्याच्या जबाबदार दहशतवादी संघटनांवर कठोर कारवाई करावी, तसंच पाकिस्तानमधील सर्व दहशतवादी अड्ड्यांवर लष्करी कारवाई करण्यात यावी. इस्रायलमधील कठोर निर्णय घेण्याचं आवाहन निवेदनाद्वारे करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे, तालुका प्रमुख जयसिंग टिकले, कागल शहर प्रमुख अजित मोडेकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.